नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज हे इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव आमचं किडलिंग्टनमधलं, ऑक्सफर्डमधलं, लंडनमधलं बघून झालेलं आहे. आम्ही आता येथून kidligton येथून मिल्टन किन्स येथे जायला निघालेलो आहोत. मिल्टन किन्सला जाण्यापूर्वी तुम्हाला इथले किडलिंग्टनमध्ये आपले भारतीय विद्यार्थी कोणत्या आणि कशा घरांमध्ये राहतात ते एकदा दाखवतो आणि मग आपण मिल्टन केन्स येथे जाऊयात. तिथे मी तुम्हाला मिल्टन केन्समधल्या घरांची पद्धत दाखवेल आणि तिथलं एक घर सुद्धा दाखवेल आपल्या मराठी माणसाचं. तर चला, आपले विद्यार्थी, भारतातले विद्यार्थी किडलिंग्टनमध्ये कशा पद्धतीच्या घरांमध्ये राहतात ते आपण जाऊन बघूयात.
प्रेक्षक हो, आपल्या भारतातले विद्यार्थी इथे येऊन कशा पद्धतीच्या घरांमध्ये राहतात ते तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, ते मी आता दाखवत आहे. आमच्या चिन्मयचं जुनं घर जिथे आम्ही तीन चार दिवस राहिलो हे घर आहे. किडलिंग्टनमधलं हे घर आहे. इथे चार पाच विद्यार्थी राहू शकतात. ते घर मी तुम्हाला दाखवतो. हा घराचा समोरचं मुख्य प्रवेशद्वार आहे. बाजूला बाहेर बाग, विद्यार्थी मेंटेन नाही करत पण बाग करायला इथे स्थान असतं. इथे गाडी पार्किंगची जागा असते. मुख्य घरासमोरच आपण गाडी पार्क करू शकतो. आतमध्ये आल्या आल्या इथे असे दोन पोर्शन असतात. आतमध्ये आल्या आल्या आपल्याला डाव्या हाताला शू रॅक बघायला मिळतो. समोर एक आपल्याला पॅसेज बघायला मिळतोय. या पॅसेजमधून एंट्री करतानाच आपल्याला डाव्या हाताला इथे एक वॉशरूम म्हणजे फक्त टॉयलेट आहे, लॅट्रिन आहे. इथे बाथरूम नाही, फक्त लॅट्रिन आहे, म्हणजे संडास आहे. इथून आतमध्ये आल्यानंतर इथे उजव्या हाताला एक विद्यार्थी राहतो. ही एक छोटी सिंगल रूम आहे. तिथून थोडंसं पुढं आलं की हे समोर किचन आहे. आत्ता तुम्हाला समोर जे दिसायला लागलं हे किचन आहे. अतिशय छोटं किचन आहे. समोर जर इथे बघितलं तर सगळ्यात डाव्या बाजूला आपल्याला बॉयलर बघायला मिळतो. हा बॉयलर घरातील जेवढे काही नळ आहेत त्या नळांमध्ये गरम पाणी पुरवतो आणि प्लस घरामध्ये जे हीटर असतात रूममधले त्या हीटरमध्ये गरम पाणी फिरवण्याचं काम पण हा बॉयलर करत असतो. किचन ओट्यावर जर आपण बघितलं तर समोर सिंक आहेत दोन, एक छोटं आणि एक मोठं सिंक आहे. इथे गॅस आहे, पाईपने येणारा गॅस आहे. इथे सिलेंडरची भानगड नसते. ही गॅस आहे, चार शेगड्या आहेत. वेगवेगळ्या घरांमध्ये वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी इंडक्शन्स फक्त असतात, बऱ्याच ठिकाणी गॅस असतात. आपले विद्यार्थी गॅस प्रिफर करतात बऱ्याचदा. त्याच्यावरती चिमणी आहे आणि ह्या ओट्याच्या बरोबर समोरच्या बाजूला जर बघितलं तर इथे खाली ग्रोसरी ठेवायला कपाट आहे आणि कपाटाच्या वरच्या बाजूला ओव्हन ठेवलेला असतो, एक टोस्टर असतो आणि एक किटली असते, म्हणजे गरम करण्यासाठी काही पण किटली असते आणि वरती स्टोरेजसाठी एक कपाट दिलेलं आहे. हे अतिशय छोटंसं किचन इथे असतं. तुम्हाला पुन्हा एकदा लांबून व्ह्यू दाखवतो. हे आहे इथलं किचन. जसं आपण किचनमधून मागच्या भागामध्ये जायला लागतो, मागे एक पॅसेज असतो छोटा, कवर्ड पॅसेज आहे, वरती कवर आहे. इथे आपल्याला वॉशिंग मशीन, मी तुम्हाला थोडंसं लांबून दाखवतो आतमध्ये जाऊन.
हे मागे बॅकयार्ड आहे, बॅकयार्ड आहे, ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेन. इथे तुम्ही पहिल्यांदा बघून घ्या. इथे वॉशिंग मशीन आहे. आता इथे सध्या दोन वॉशिंग मशीन दिसत आहेत, एक बंद आहे, एक चालू आहे. मधलं फ्रीज आहे, म्हणजे फ्रीज आणि वॉशिंग मशीन मागच्या भागामध्ये घराच्या ठेवलेला असतो. इथून जर मागे आपण बघितलं तर इथे घराचं बॅकयार्ड आहे. बॅकवर्ड बॅकयार्ड खूप मोठं आहे. मागे बाग असते आणि कपडे वाळत घालायला आपण असे इथं आज नशिबाने ऊन पडलेलं आहे, त्यामुळं आपल्याला छानपैकी दिसत आहे. तिथपर्यंत मागे बॅकयार्ड आहे आणि इथे आपण बाग करू शकतो. राहणारे लोक जर इथले स्थानिक असतील तर इथे बागसुद्धा छानपैकी सांभाळतात. बॅकयार्डमध्ये पण एक घर आहे छोटंसं. इथे एक इंडिपेंडंटली माणूस राहू शकतो. दोन किंवा तीन खोल्या या छोट्या खोल्या घरामध्ये आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता, आमच्या शेजारच्या बंगल्यामध्ये, आम्ही ज्या बंगल्यामध्ये राहतो आहोत त्याच्या शेजारच्या बंगल्यामध्ये एक सफरचंदाचं झाड आहे आणि त्या सफरचंदाच्या झाडाला अनेक सफरचंद लागलेली आहेत. अशी सफरचंदाची झाडं आपल्याला इथे बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात. आणि ते सफरचंद बरेच लोक आपल्याला, म्हणजे बंगल्याच्या मालकाला जर सफरचंद नको असतील तर ते घराच्या समोर एक ट्रे ठेवलेला असतो, त्या ट्रेमध्ये आणून ठेवतात. ज्यांना पाहिजे ते लोक सफरचंद घेऊन जातात. तर ही अशी प्रत्येक बंगल्याच्या मागे बॅकयार्ड असतात आणि प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे त्यांनी त्याच्यामध्ये सोय केलेली असते. आणि मागून ही घरं अशी दिसतात. ही घराची बरोबर मागची बाजू आहे. आता तुम्हाला वरचा मजला दाखवायचा राहिलेला आहे, तो मी वर जाऊन दाखवतो. घराच्या वरती चिमणी सुद्धा दिसते. वर जाऊयात आता आपण. आता इथे विद्यार्थ्यांचं सामान आहे भरपूर, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करा. बॅकयार्डच्या मधून आतमध्ये येताना इकडं आपण किचन बघितलं होतं, त्याच्या शेजारी एक हॉल आहे, म्हणजे कॉमन हॉल सर्व विद्यार्थ्यांमध्ये त्यांना बसण्यासाठी इथे सोफा वगैरे ठेवलेला आहे. इथे टी व्हीची जागा आहे, टी व्ही नाही वापरत विद्यार्थी, पण एक हॉल म्हणून ही खालची खोली सगळेजण कॉमन वापरू शकतात. आता आपण वर जाऊयात. आता हे घराचं प्रवेशद्वार होतं, घरातून आतमध्ये इथे आलो होतो आपण आणि किचनमधून मागे गेलो होतो. आता तुम्हाला मी जिना दाखवतोय. इथं वरती जाण्यासाठी जिना आहे, सगळं लाकडी बांधकाम आहे, जिना सुद्धा लाकडी आहे. आणि वरची घराच्या खोल्यांच्या खालच्या स्लॅब नाही आहेत, तिथं पण लाकडं आहेत. या जिन्याने आपण वरती जातो. वरती गेल्या गेल्या आपल्याला समोरच्या बाजूला डाव्या हाताला वॉशरूम बघायला मिळतं. मी तुम्हाला वॉशरूम पण दाखवतो कसं असतं, विद्यार्थी आपले कसे राहतात हे तुम्हाला समजेल त्याच्यावरनं. हे वॉशरूम आहे, आतमध्ये बाथटब आहे, बेसिन आहे, लॅट्रिन आहे आणि ह्या बाजूला बाथरूम आहे. आता बाथरूम कसं आहे ते बघा तुम्ही, केवढंसं बाथरूम आहे. एक माणूस जेमतेम उभं राहील एवढंच बाथरूम इथल्या घरांमध्ये असतं. शॉवर असतो, हँड शॉवर असतो आणि एकच माणूस उभा राहील त्याला पूर्ण कमरेतून वाकतासुद्धा येत नाही, एवढ्या छोट्या आकाराचं बाथरूम इथले लोक वापरतात.
या बाथरूममधून बाहेर पडलं की इथे डाव्या हाताला एक खोली आहे, तिथे समोर एक खोली आहे. हे आता सगळं विद्यार्थ्यांचं सामान आहे. बाथरूममधून बाहेर पडल्या पडल्या आपल्याला डाव्या हाताला एक विद्यार्थी राहतो, त्याची एक खोली आहे. समोर एक खोली आहे, तिथे एक विद्यार्थी राहू शकतो, म्हणजे इथे दोन झाले. इथे मध्ये एक खोली आहे, ही तिसरी खोली आहे. तुम्हाला एक खोली मी दाखवतो. विद्यार्थ्यांनी सामान ठेवलेलं आहे, त्यामुळे ठेवलेल्या सामानाकडे दुर्लक्ष करा. विद्यार्थी अशाच अवस्थेमध्ये राहतात. ही एक खोली आहे, इथे बेड आहे आणि हीटर मात्र प्रत्येक रूममध्ये असतो. तुम्हाला त्या खिडकीच्या खाली दिसत असेल, हा हीटर आहे. असे हीटर प्रत्येक रूममध्ये असतात, कारण हीटर हीटरची इथे आवश्यकता आहेच. आता आपण अजून एक खोली दाखवतो तुम्हाला. वरच्या मजल्यावरची तिसरी खोली बघूयात आपण. म्हणजे खाली एक विद्यार्थी आणि वरती तीन विद्यार्थी राहू शकतात. आता ही खोली बघा, इथे कपाट दिलेलं आहे, कपाटामध्ये हँगर वगैरे सगळं असतं. हा बेड आहे, दोन विद्यार्थी झोपू शकतात, पण जनरली एकच विद्यार्थी एका रूममध्ये राहतो. एक स्टडी टेबल आहे आणि समोर खिडकी आणि खिडकीच्या खाली असलेला हीटर. आणि समोरच्या बाजूनी आपण बघूयात हा समोर दिसणारा मार्ग आणि सगळी अन्य घरं. अशा पद्धतीने इथल्या घरांची रचना असते आणि अशा घरांमध्ये आपले विद्यार्थी राहतात. तुमच्या घरातील विद्यार्थ्यांना जर इकडे पाठवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीच्या घरांमध्ये शोध घेऊ शकता आणि त्याप्रमाणे तुमच्या आवडीप्रमाणे घर चूज करू शकता. आम्ही आता kidligton येथे बसमध्ये बसलो आहोत आणि बिस्टरला निघालेलो आहोत. बिस्टरवरून बस बदलून आम्हाला पुढे मिल्टन केन्सच्या दिशेने जायचं आहे. हा आहे खालचा महामार्ग. ह्या महामार्गावरती ए थर्टी फोर नंबर आहे, ह्याच्यावरती मी गाडी चालवलेली होती. आता आम्ही बिस्टर टाउनच्या बाहेर जे पार्किंग सेंटर आहे त्या पार्किंग सेंटरमध्ये आलो आहोत. प्रत्येक गावाच्या बाहेर इथे असं पार्किंग सेंटर आणि बस स्टँड असतं. या ठिकाणी लोक गाड्या लावून बसनी टाउनमध्ये किंवा सिटीमध्ये जातात. असं प्रत्येक गावाच्या बाहेर असतं. आता बसमधून एका वृद्ध व्यक्तीला व्हीलचेअरनी उतरायचं होतं, तर ड्रायव्हर उतरून बाहेर आला. त्यांनी बाहेरच्या बाजूला एक रॅम्प तयार केला, त्या रॅम्पवरून ती व्हीलचेअर बाहेर जाते. आता तुम्ही बघू शकता तो व्हीलचेअरवरनं वृद्ध व्यक्ती बाहेर आलेला आहे आणि ड्रायव्हर परत येऊन बसत आहे. इतकी सभ्यता इथे बाळगली जाते किंवा पाळली जाते. आता आम्ही बिस्टर गावामध्ये आलेलो आहोत. या बिस्टर गावामध्ये मेन बस स्टँडवरती आम्हाला बस बदलायची आहे. kidligton ते मिल्टन केन्स जाताना मध्ये आम्हाला बिस्टरला बस बदलावी लागली. तिथे आम्ही आता निघालो आहोत. ही बिस्टरमधली घरं आहेत. बिस्टरचं spelling B I C S T E R असतं. इंग्लंडमध्ये तुम्ही कुठल्याही शहरात जा किंवा गावात जा, सगळीकडे असं डेकोरेशन तर असतंच, पण असे डस्टबिन सुद्धा सगळीकडे लावलेले असतात. कुणीही रस्त्यावर कुठेही कचरा फेकत नाही. रिसायकल, लिटर असे सगळे प्रकार असतात आणि असे कचऱ्याचे डबे सगळीकडे आपल्याला बघायला मिळतात.
आपल्याकडे जसे डीमार्ट असतात किंवा रिलायन्स मार्ट असतात, तसे इथे सेन्सबेरीचे स्टोअर सगळीकडे, प्रत्येक टाउनमध्ये, प्रत्येक सिटीमध्ये सेन्सबेरीचे स्टोअर्स असतात, जे सगळी ग्रोसरी मिळते. आता आम्ही बिस्टर इथल्या पायोनियर स्क्वेअर या बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये आम्ही स्टारबक्समध्ये कॉफी प्यायला चाललो आहे. आता आम्ही स्टारबक्समध्ये आलेलो आहोत. पुढच्या महिन्यामध्ये हॅलोविन आहे, तर हॅलोविनचं सेलिब्रेशन आत्ताच इथे चालू झालेलं आहे. यांच्या हॅलोविनचा आणि भोपळ्याचा, पंपकिनचा काहीतरी संबंध आहे. त्यामुळे इथे इंग्लंडमधल्या प्रत्येक स्टा स्टारबक्समध्ये आपल्याला असं डेकोरेशन केलेलं बघायला मिळतं. विशेषतः भोपळ्यांचे सगळीकडं मार्किंग लावलेले आणि अशा प्रतिकृती ठेवलेल्या आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात. हे एक इथलं विशेष आम्हाला बघायला मिळालं, हॅलोविनची तयारी स्टारबक्समध्ये. पायोनियर स्क्वेअर इथल्या सेन्सबेरी स्टोअरचं आतलं दृश्य मी तुम्हाला दाखवतो. इथे औषधापासून ग्लोसरीपर्यंत, कपड्यांपासून साबणापर्यंत आणि सर्व काही एकाच ठिकाणी मिळतं. खूप मोठमोठाली स्टोअर्स असतात आणि एकाच ठिकाणी सगळं मिळतं. तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकता, हे सगळं कपड्यांचं दालन वरच्या फ्लोअरला आहे. ह्याच वरच्या फ्लोअरला स्टारबक्स सुद्धा आहे आणि ही सगळं खाली असलेलं सेन्सबेरी स्टोअर आणि अशी शेकडो हजारो स्टोअर्स you केमध्ये आहेत. आणि हे उजव्या बाजूला असलेलं स्टारबक्स. आता आपण स्टारबक्समध्ये आहोत आणि चिन्मय, पूजा, संयम तिकडं कॉफी पितायत. आता आम्ही दुसरी बस पकडलेली आहे. बिस्टरमधून आम्ही आता मिल्टन केन्स येथे जाण्यासाठी निघालेलो आहोत. दोन तासाचा प्रवास आहे आणि या बसमधून आम्ही जाणार आहोत. या बसमध्ये बसून आम्ही निघालोय. इथल्या सर्व बसेस अशाच असतात, डबल डेकरच असतात. मध्ये वर जायला शिडी असते किंवा जिना असतो आणि खूप स्वच्छ आणि सुंदर बसेस इथे असतात. आमच्या मार्गाच्या दोन्ही बाजूला गर्द झाडी आहे, पण मधून अधून आम्हाला शेतं सुद्धा दिसत आहेत. शेतीमध्ये मेंढ्या चरताना सुद्धा दिसत आहेत. मी प्रयत्न करतोय तुम्हाला दाखवण्याचा इथली शेती, पण कंटिन्युअस दोन्ही बाजूला मार्गाच्या झाडं आहेत. आता जी तुम्हाला झाडं दिसत आहेत, या झाडांच्या मागे सगळी शेती आहे आणि या शेतांमध्ये आता फारशी कुठली पिकं आलेली दिसत नाहीयेत, पण शेळ्या मेंढ्या आम्हाला चरताना सगळीकडे दिसत आहेत. ही शेती आहे याच्या मागे. तुम्हाला इथली शेती आणि सुंदर परिसर दाखवायचा होता. इथे तुम्ही बघू शकता, ही सगळी शेती आहे इथली. गुरं चरताना आपल्याला दिसत आहेत, शेळ्या मेंढ्या, शेळ्या नाही आहेत, मेंढ्या जास्त आहेत आणि काही ठिकाणी गायी पण आपल्याला चरताना दिसतात. ही सगळी शेती आहे इथली. अशा पद्धतीने इथे शेती केली जाते. आत्ता शेतामध्ये काही लावलेलं नाहीये, पण इथे शेती केली जाते. आपल्याकडं उबरवरती जशा टॅक्सी किंवा रिक्षा मिळतात, तशाच इथे इंग्लंडमध्ये उबरवरती सायकल सुद्धा भाड्याने मिळतात. तुम्ही ही सायकल बघू शकता, ऑन टाइम उबर असं लिहिलेलं आहे या सायकलवर.
तुम्ही इथे बघू शकता, उबरचं असं ॲप असतं आणि ॲपमध्ये अशा सायकली आपल्याला दिसत असतात. जी सायकल आपण आपल्या समोर आहे त्या सायकलच्या हँडलला समोर एक स्क्रीन असते. त्या स्क्रीनला आपला आयफोन टच केला की सायकल अनलॉक होते आणि मग आपण सायकल वापरू शकतो. ही उबर सायकल सेवा इथे इंग्लंडमध्ये सगळीकडे उपलब्ध आहे आणि सगळे लोक म्हणजे बरेचसे लोक ही सायकल सेवा वापरताना दिसतात.
तर दर्शक हो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता मिल्टन केन्स सेंट्रलला आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. आता आपण ह्या चलचित्राची इतिश्री इथेच करत आहोत. मिल्टन केन्सला आमच्या नातेवाईकांच्या घरी आता आम्ही चाललेलो आहोत. पुढच्या चलचित्रामध्ये आपण भेटूयात सातव्या चलचित्रामध्ये, ज्याच्यामध्ये आपण मिल्टन केन्स आणि तिथून पुढे england बघणं आरंभ करूयात. आपली नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला आवर्जून करत जा. जर तुम्ही आमची ही चलचित्र एटोप्लेवरती बघत असाल तर आमच्या एटोप्लेवरच्या सेम नावाच्या वाहिनीला फॉलो करा आणि जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, ही हृदयपूर्वक प्रार्थना आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या सातव्या चलचित्रामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.